भाविकांनी घेतला. याविषयी आमदार रमेशदादा पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
गावामध्ये राम मंदिर आहे. अनेक वर्षापासून या राम मंदिरामध्ये आमचे सर्व ग्रामस्थ पूजा करत असतात. राम जन्मभूमीमध्ये रामनवमीला या ठिकाणी आमच्या तळवली गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात दरवर्षी रामनवमी हा सप्ताह जोरात इथे साजरा केला जातो. खरं म्हणजे आज अयोध्यामध्ये ज्या राम जन्मभूमीमध्ये आज श्रीरामाचं प्रतिस्थापना होत आहे. 500 वर्षापूर्वी त्या ठिकाणी राम अयोध्येमध्ये जिथे आज रामाची राम प्रतिष्ठा जिथे झाली आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी आज तिथे त्यांना प्रतिस्थापना केली, अशा राम जन्मभूमीमध्ये आज संपूर्ण जगाचं लक्ष आहे. आणि भारतामध्ये की अनेक वर्षापासनं इच्छा होती की ज्या 500 वर्षापूर्वी जे रामाचं मंदिर होतं त्या रामाच्या मंदिर तोडून तिथं मस्जिद बांधली गेली होती आणि मोगलशाहीनी त्या ठिकाणी आपली मस्जिद उभारली होती आणि ती मस्जिद गेले 500 वर्षापासून तिथं होती. परंतु भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जेव्हा प्रधानमंत्री झाले तेव्हापासून त्यांची एक इच्छा होती आणि त्यांनी ठरवलं होतं की अयोध्येमध्ये राम जन्मभूमीमध्ये रामाचं परत आगमन होईल आणि तिथे रामाची राम प्रतिष्ठा जन्मभूमी श्रीरामाचे जी जन्मभूमी होती तिथं परत आज आजच्या दिवशी त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे आज सर्वजण आपण नशीबवान आहोत की 500 वर्षानंतर आज आपल्याला आपले जे ज्यांना आपण मानत होतो की राम हे आपले सर्वांचे दैवत आहे आणि हे दैवत पुन्हा एकदा 500 वर्षांनी त्या ठिकाणी अयोध्येत आलेले आहेत आणि संपूर्ण आपल्या हिंदुस्थानच्या भारताच्या सर्व नागरिकांना आनंद उत्सव झालेला आहे. आज ह्या तळवली गावामध्ये सुद्धा आम्ही मोठ्या संख्येने चेतन पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांनी मोठा पुढाकार घेतला आणि हा आजचा राम जन्मभूमी अयोध्येमध्ये जो कार्यक्रम झाला आहे त्या कार्यक्रमाला धरून या तळवली गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम केला आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला. आज खरं म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं धन्यवाद देऊ तेवढे कमीच आहेत, कारण त्यांनी पुढाकार घेऊन हा राम जन्मभूमीमध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा केली आणि संपूर्ण हिंदुस्थानामध्ये जो आपला हिंदू धर्म आहे तो जागृत ठेवला. आज त्या ठिकाणी अनेक उद्योगपती गेले, अनेक साधुसंत गेले आणि त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेचा श्रीरामचंद्र भगवानाचा मोठा तिथे आज प्राणप्रतिष्ठेत त्यांनी मंदिरात एक चांगल्या प्रकारे उत्सव साजरा केला आणि या उत्सवाला संपूर्ण हिंदुस्थानातल्या लोकांनी प्रतिसाद दिला आणि त्या ठिकाणी या तळवली गावातल्या सुद्धा आमच्या ग्रामस्थांनी फार मोठा सहभाग घेऊन हा उत्सव साजरा केलेला आहे.
की आज प्रभू श्रीरामाची अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि त्याच दिवशी माझा सुद्धा योगायोगाने वाढदिवस आहे. आज मी स्वतःला भाग्यवान आणि पुण्यवान समजतो की आज या 22 जानेवारी दिवशी माझ्या भाग्यात प्रभू श्रीराम जिथे विराजमान झाले तो एक ऐतिहासिक दिवस आहे. आणि 500 वर्षापासनं जे आमचे सर्व हिंदू बांधव आणि भगिनी ज्याची आज प्रतीक्षा करत होती, ती वाट बघत होते, ज्यांनी रामलल्लाला पुनर्स्थापित करायसाठी आहुती दिलेली आहेत, जे आमचे कारसेवक आहेत, ज्यांच्या माध्यमातून हा लढा उभारला गेला, जनसेवकच्या माध्यमातून लढा उभारला गेला आणि असंख्य राम भक्तांच्या माध्यमातून हा लढा स्वातंत्र्यापूर्वीपासून उभारला गेला आणि रामलल्लाची पुन्हा अयोध्यामध्ये स्थापित व्हावे आणि आम्हाला सर्वांना पुन्हा जी आपली भूमी आहे, ज्या भूमीमध्ये रामायण घडलेलं आहे, जी आपली साधू संतांची भूमी आहे, हा देश साधू संतांचा आहे, पवित्र आहे, त्या ठिकाणी ज्या लोकांनी आमचं अस्तित्व नष्ट करायचा प्रयत्न केला, परंतु आज 500 वर्षांनी का होईना, शेवटी बोलतात ना की भगवान के घर में देर है अंधेर नहीं. आज 500 वर्षानंतर आमच्या प्रभू श्री रामाची आज पुन्हा नरेंद्र मोदीजी देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्राण प्रतिष्ठा होऊन अयोध्येमध्ये भव्य दिव्य असा एक मंदिर रामलल्लांचा उभारलेला आहे आणि सर्व राम भक्तांसाठी देशातले त्यांची दर्शनासाठी आज ते खुलं झालेलं आहे. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा सर्वांनी रामलल्लाचे दर्शन घ्यावे आणि हिंदू जनक असलेलं आपलं हिंदुस्थान याच्यासाठी आज केलेलं कार्य फार मोठं आहे आणि ज्या ज्या लोकांनी त्या राम भक्तांनी या मंदिरासाठी आहुती दिली त्यांना सगळ्यांना मी नमन करतो आणि पुन्हा एकदा सर्व राम भक्तांना शुभेच्छा देतो. आज या तळवली गावामध्ये आम्ही सर्वांना मोठ्या उत्साहामध्ये हजारोच्या संख्येमध्ये राम भक्त आजूबाजूच्या परिसरातून आले आहेत. नुसते तळवली गावातीलच नाही परंतु तळवली ग्रामस्थ मंडळाच्या वतीने, सर्व माझ्या भावा बहिणींच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने इथे आज महाप्रसाद ठेवलेला आहे. प्रत्येक माणसाला, प्रत्येक भावाला, प्रत्येक बहिणीला आणि प्रत्येक लहान मुलाला प्रसाद दिला जात आहे. महाप्रसादाचं आम्ही इथे आयोजन केलेलं आहे आणि सर्व गावकऱ्यांनी आणि महिला मंडळांनी त्यात सहभाग घेऊन स्वतःचं परिश्रमाने आज हा एवढा मोठा महाप्रसाद ठेवलेला आहे. आपण सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा आणि पुन्हा एकदा जय श्रीराम.